आहे, जे एक बदल्याची भावना त्यांच्या मनात आहे ती लोकांमध्ये दिसायला लागलेली आहे. बरोबर आदल्या दिवशी जनता अदालत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला आठवत असेल सूरज चव्हाण यांच्यावर कारवाई झाली, ईडीनी कारवाई केली. बरं, जे त्या कंपनीचे मालक आहेत ते शिंदे गटात आहेत, मिंदे गटात आहेत, त्यांचे नेते आहेत, हे सगळं ठीक आहे, हे आहेच. तसंच आमचे राजन साळवी जी आहेत त्यांच्यावर देखील धाड पाडली गेली आणि तेव्हा देखील त्यांनी एक चांगली भूमिका घेतलेली आहे की आम्ही कुठेही जाणार नाही, आम्ही उद्धव साहेबांसोबत राहणार. आमच्या वायकरजींवर पण असाच दबाव आहे, दबाव तंत्र वापरलं जात आहे की एक तर भाजपमध्ये या, मिंदे गटात या, आणि सगळेच निडरपणे एकदम लढत आहेत आणि हीच भूमिका घेतलेली आहे की आम्ही काही चुकीचं केलं नाही, जर आमच्यात काही लपवण्यासारखं असतं, आम्ही काही चुकीचं केलं असतं तर आम्ही शरण आलो असतो, जसे बाकी वॉशिंग मशीनमध्ये आलेले आहेत. मग बाकीचे जे वॉशिंग मशीनमध्ये गेलेत, कोण घटनाबाह्य मुख्यमंत्री झाले, कोण उपमुख्यमंत्री झाले, कोण काही मंत्री झाले, पण वायकरजी असतील, राजन साळवीजी असतील, सूरज चव्हाण असतील, हे सगळेच लढतायत आणि हे सांगतात की आम्ही काही चूक केली नाही, चूक केली असती तर तुमच्यात आलो असतो, चूक केली नाही म्हणून आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात आहोत. असो, हे सगळं वातावरण आपण एका बाजूला बघत आहोत, तर दुसऱ्या बाजूला दोन महत्त्वाचे विषय हे आपल्या समोर मी मध्यंतरी आणले होते, त्याच्यावर पुन्हा एकदा आपलं लक्ष आकर्षित करू इच्छितो. पहिला विषय मी थोडं धावता घेतो कारण तो मुंबईसाठी महत्त्वाचा आहेच, पण दुसरा विषय देखील तेवढाच महाराष्ट्रासाठी महत्त्वाचा आहे. पहिला विषय आहे महालक्ष्मी इथे असलेले रेसकोर्स बद्दल. आपल्याला माहिती आहे काल जे म्युनिसिपल कमिशनर आहेत, जे प्रशासक आहेत मुंबई महानगरपालिकेचे, त्यांनी तिथे एक ओपन हाऊस घेतलं. ओपन हाऊस खरं ओपन असायला पाहिजे होतं, त्याच्यात अठराशे मेंबर्सच घेतले होते आर डब्ल्यू I T सीचे, आणि त्यांनी देखील जे प्रश्न विचारले त्यांना उत्तरं काही फारशी मिळालेली नाहीये. त्यांनी जी प्रेस नोट काढली नंतर एम सीनी मी पाहिली, ते एकदम मस्त एकदम तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं होतं, पण खऱ्या अर्थाने तशी प्रेस कॉन्फरन्स सारखं त्यांचं जे काही ओपन हाऊस होतं ती तेवढी स्मूथ झाली का? आपण जर तिकडचे व्हिडिओ पाहाल तर आपल्याला देखील लक्षात येईल की जे मेंबर्सनी महत्त्वाचे विषय घेतले होते त्याला उत्तरं मिळाली नाहीत. मी परत एकदा आपल्याला सांगतो की जर R W I T C ह्या कमिटीनी जर पुन्हा एकदा ह्या रेसकोर्सच्या जागेसाठी विभागणी आहे ती मान्य केली तर आम्ही आर डब्ल्यू I T सीच्या देखील ऍक्टिव्हिटी तिथे होऊ देणार नाही, त्याला आम्ही डिसरप्ट करू, तिथे आम्ही गोंधळ घालू. पण मुख्य गोष्ट हीच आहे, माझ्या मागण्या ह्या स्पष्ट आहेत. थीम पार्क आम्ही पण सांगितलं होतं, आमचं थीम पार्क म्हणजे एक सुद्धा कन्स्ट्रक्शन न करता अंडरग्राऊंड किंवा ओव्हरग्राऊंड आम्ही तिथे लँडस्केपिंग, मोकळी मैदानं करणार होतो. आणि ज्या ऍक्टिव्हिटीज आता मग रेसकोर्सच्या असतील, ए आर सीच्या असतील, तर तशाच्या तशा चालू दिल्या असत्या. पण आता अजून स्पष्टीकरण जे आपल्याला म्युनिसिपल कमिशनर यांच्याकडून पाहिजे ते हे आहे की मुंबईकरांचा तुम्ही शंभर कोटीचा पैसा हा तिकडच्या तबेल्यांवर वापरणार का? कारण आमचे शंभर कोटी, या मुंबईचे शंभर कोटी तबेल्यांवर वापरण्यापेक्षा मुंबईच्या हितासाठी वापरा. ते तबेले आहेत आर डब्ल्यू I T सीचे, ते शंभर काय हजार कोटी देखील खर्च करू शकतात, अशी त्यांची तिथे तयारी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तिकडे जे काही थोडे इलिगल स्लम्स किंवा हटमेंट्स असतील त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही ॲडिशनल एफ एस आय हा बाजूच्या एका एस आर एला देऊ, म्हणजे परत बोज येणार मुंबईकरांवर. कशाला आपल्या पैशातून त्यांना ॲडिशनल एफ एस आय द्यायचा आहे, तुम्हाला एस आर ए तिथे का करायची आहे? तिसरी गोष्ट म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही आता अंडरग्राऊंड पार्किंग करू. म्हणजे वरती त्यांनी थोडं एक चांगली गोष्ट आहे की मुंबईकरांनी दबाव टाकल्यानंतर, मी जेव्हा हा विषय पहिला मुंबई समोर आणल्यानंतर सगळे जे ग्रुप्स बनलेत, व्हॉट्सअप ग्रुप असेल, पेटिशन झालेत, आपण देखील मीडियाच्या माध्यमातून जेव्हा एक दबाव तंत्र वापरलं त्यानंतर एमसीनी थोडं आता दोन पावलं मागे घेतलीत. काल मी ऐकलं की जे पन्नास मेंबरशिप्स वगैरे घेणार होते ते घेणार नाहीत, ओव्हरग्राऊंड कन्स्ट्रक्शन करणार नाहीत, ही आमची मागणी मान्य झाली. तरी देखील अंडरग्राऊंड देखील आम्ही एक सुद्धा वीट रचू देणार नाही. अंडरग्राऊंड तिथे कार पार्कची गरज नाही, आजूबाजूला कोणी रहिवासी नाही आहेत ना कमर्शियल बिल्डिंग आहेत. आणि मुख्य गोष्ट म्हणजे रस्ता जर क्रॉस केला, ओलांडला तर कोस्टल रोडवरच दोन हजार गाड्यांचं अंडरग्राऊंड कार पार्क बनतच आहे. मग नक्की कुठल्या कॉन्ट्रॅक्टरच्या तुम्ही एवढे हितासाठी काम करत आहात की ओव्हरग्राऊंड नाही तर अंडरग्राऊंड, अंडरग्राऊंड नाही तर सहा फूट खाली, सहा फूट खाली नाही तर इकडे तिकडे, कशासाठी हे चाललंय? माझी मागणी स्पष्ट आहे, एक तर आर डब्ल्यू टी सीला मुदत द्या की अमुक अमुक वेळेत तुम्ही तुमच्या सगळ्या पेनल्टी, सगळे जे काही ड्यूज आहेत ते भरा आणि जागेचं लीज पुन्हा एकदा घ्या. पण लीज घेत असताना प्रत्येक मुंबईकराला, प्रत्येक नागरिकाला तिथे येण्या जाण्याची सोय मोफत झाली पाहिजे. जसं आत्ता आहे खुलं मैदान तसंच तसं राहिलं पाहिजे. एक सुद्धा कन्स्ट्रक्शनचं तिथे काम झालं नाही पाहिजे. दुसरी गोष्ट किंवा दुसरा विषय जो आता मला आपल्या समोर आणायचा आहे तो मला वाटतं आपल्या सर्वांचा आवडीचा आणि आपल्यापेक्षा आवडीचा जास्ती जो आहे तो म्हणजे घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांचा परदेशी दौरे. हे आपल्याला सर्वांना माहिती आहे की मागच्या वर्षी परदेशी दौऱ्यांवर खूप मोठा खर्च झालेला आहे. गेले दोन वर्ष मुख्यमंत्री घराघरा परदेशी पण फिरत असतात आणि इथे पण फिरत असतात, पण काम शून्य होतं कारण त्यांची कार्यक्षमताच नाहीये. मुख्य गोष्ट अशी आहे की गेल्या वर्षी आपल्याला आठवत असेल डावोस दौऱ्यामध्ये साधारणपणे चाळीस खोक्यांचा खर्च झाला, चाळीस कोटीचा खर्च झाला आणि त्यातून निष्पन्न शून्य. आत्ता पण जी माझ्याकडे माहिती आहे त्याच्यातून जे काही मागच्या वेळी आपल्याला आठवत असतील जे करार झाले होते त्याच्यातून काही काही करार जे आहेत, जसं चंद्रपूर इथे न्यू एरा क्लीन टेक वीस हजार कोटीचं येणार होतं, पुढे काय झालं अजूनही माहित नाही. Berkshire Hathaway and I C P साधारणपणे बत्तीस हजार कोटीचं गुंतवणूक होती, पुढे काय झालं अजूनही माहित नाही. फॉरेन डेटा सेंटर कंपनी बारा हजार कोटीची गुंतवणूक होती, पुढे काय झालं अजूनही माहित नाही. हॅन्स इन्फ्रा चार हजार कोटी, ग्रीनको एनर्जी बारा हजार कोटी, ट्रायटन ईव्ही रत्नागिरीत येणार होती आठशे कोटीची आणि वाबियो नावाची एक कंपनी होती सोळाशे कोटीची. ह्याच्यात पुढे काही झालेलं नाही अशी माझी तरी माहिती आहे. जर दुसरी काही माहिती असेल तर उद्योग मंत्र्यांनी समोर यावं आणि फोटो सहित, व्हाईट पेपर दाखवणं, ब्लॅक पेपर दाखवणं हे सगळे वेगळे वेगळे रंगाचे पेपर नाही आता चालणार. फोटो सहित काय पुढे कारवाई ह्याच्यावर झालेली आहे ते आम्हाला त्यांनी दाखवलं पाहिजे, कुठे वीत रचलेली आहे, कुठे काम सुरू झालेलं आहे. कारण एक वर्ष होऊन गेलं, अठ्ठावीस तासात चाळीस कोटी खर्च झालेला आहे, काम शून्य झालेलं आहे मागच्या वर्षी. आणि तसंच ह्या वर्षी देखील जर आपण पाहायला गेलं आपण दोन दिवस थांबलो होतो दौरा पूर्ण होण्यासाठी. आता दौरा पूर्ण झालेला आहे. दीड दिवसच म्हणजे जवळपास मागच्या वर्षी जेवढे गेले दीड दिवस अठ्ठे अठ्ठावीस तीस तास, तेवढेच तास हे घटनाबाह्य मुख्यमंत्री डावोसच्या सुट्टीवर गेले होते. मुख्य गोष्ट ही आहे की त्या दिवशी पण मी जाहीर केलं होतं की पन्नास लोकही सोबत जाणार आहेत. हा बघा, मुख्यमंत्र्यांच्या आयुष्यात पन्नास किंवा चाळीस हा आकडा खूप महत्वाचा आहे. यावेळी खोके किती खर्च झाले ह्याचा अंदाज आपण लावू, पण यावेळी जेव्हा पन्नास लोक मी बोललो, सात आठ लोक कमी केले, पण चाळीस लोकांची टोळी जसे गुवाहाटीला वगैरे नेली होती तशीच चाळीस लोकांची टोळी ह्यांनी तिथे आता डावोसला नेली होती. आता ह्याच्यात काही पत्रकार असतील, ह्याच्यात काही दोन तीन दलाल होते वेगळे वेगळे, ह्याच्यात अधिकारी होते आणि एम I D सीला असं ठणकून सांगितलं होतं की वीस कोटीच्या वर खर्च दाखवायचा नाहीये. हे ठरल्यानंतर एम I D सीनी वीस कोटीच्या खर्चाप्रमाणे जी काही लोक न्यायची होती ती नेली असतील, पण ह्याच सोबत एम एम आर डी असेल, महाप्रीत असेल, अजून एक दोन संस्था आहेत, ह्या संस्थेनी स्वतःचा खर्च आता दाखवायचं प्रावधान थोडं केलेलं आहे, ते थोडं प्रयत्न करत आहेत. पण मूळ प्रश्न हाच राहतो की हा खर्च नक्की कोणाचा आहे? एम एम आर डीचे पैसे कोणाचे आहेत? महाप्रीतचे पैसे कोणाचे आहेत? ते काही स्वतःच्या खिशातून तर जात नाहीयेत, स्वतःच्या पगारातून जात नाहीयेत. हे पैसे महाराष्ट्राच्या तिजोरीतून जातात, म्हणजे तुमच्या आमच्या टॅक्स पेयर्सच्या खिशातून जात आहे. बरं, हे सगळं केल्यानंतर, एवढा सगळा खर्च, चाळीस लोक ही पूर्ण फौजफाटा नेल्यानंतर केलं काय तिथे मुख्यमंत्र्यांनी? मुख्य गोष्ट जर आपण पाहिली तर जे उद्योगपती त्यांना खरं तर इथे भेटायला पाहिजे होते त्यांचीच भेट त्यांनी तिथे घेतलेली आहे. जे सगळे साडेतीन लाख कोटी वगैरे करार आज मला वाटतं काही ठिकाणी फटाके फुटले, होर्डिंग्स लागलेत, कोणी स्वागत केलं, हे सगळं दाखवायला लागतं त्यांना. कारण मूळ गोष्ट अशी आहे की तिथे जाऊन काम हे शून्य झालेलं आहे. डॅवॉसची संकल्पना जर तुम्हाला सांगायची झाली तर डॅवॉसमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचं जे समिट असतं तिथे वेगळ्या वेगळ्या विषयांवर चर्चा होत असते, राऊंड टेबल कॉन्फरन्सेस असतात, भेटीगाठी होत असतात. आता मुख्य गोष्ट म्हणजे हा काही आमचा मोठेपणा नाही, पण महाविकास आघाडीचं सरकार असताना जेव्हा मी मंत्री म्हणून, एक साधा मंत्री म्हणून तिथे गेलो होतो, तेव्हा जे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचं काँग्रेस सेंटर म्हणतात त्याला, सगळ्यात म्हणजे त्याला आपण जसं सगळ्यात महत्वाची जागा म्हणू, वास्तू म्हणून, ती जागा तिथे मला मंत्री म्हणून तीन ठिकाणी बोलायला संधी मिळाली होती. आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत, मला कळतं, मी सगळे फोटोज वगैरे त्यांचे ऑनलाईन पाहि बघितले, एक सुद्धा फोटो किंवा एक सुद्धा माहिती अशी नाहीये की ह्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी त्या काँग्रेस सेंटरमध्ये जाऊन काही बोलून आलेत. कदाचित त्यांना असं वाटलं असेल नाव काँग्रेस आहे तर भाजपाची परवानगी घ्यायला पाहिजे की काय, असं वाटूही शकतं त्यांना, कारण काय ते तसा खूप विचार करत असतात वेगळा वेगळा. पण मुख्य गोष्ट हीच आहे की जर तुम्ही तिथे काँग्रेस सेंटरमध्ये जाऊन महाराष्ट्राची भूमिका काय ही सांगू शकला नाहीत, तिथे वेगळ्या वेगळ्या प्लॅटफॉर्मवर जाऊन कृषी क्षेत्र असेल, पाणी असेल, इतर काही ग्रामविकास असेल, ह्या क्षेत्रावर जाऊन चर्चा करू शकला नाही, तिथे जाताना स्वतःची चाळीस लोकांची टोळी तुम्ही नेली, पण मित्रपक्षांमधून जी महत्वाची खात्यांची मंत्री आहेत, मग नगर विकास तर स्वतःकडे आहे, पण ग्रामविकास असेल, ऊर्जा असेल, पाण्याचं काही असेल, कृषीचं काही असेल, कोणालाच तुम्ही नेऊ शकला नाहीत.
मूळ गोष्ट हीच आहे की जे एमओयूज तुम्हाला सही करायचे होते, एकतर स्पष्ट गोष्ट आणि सत्य गोष्ट ही आहे की जे एमओयूज सही झालेले आहेत, ज्याच्यावर सही केले आता, काही काही एमओयूज आपण पाहिलं असेल, जसं एक ह्युंडाई नावाची कंपनी आहे किंवा एक ज्वेलरीचं एक काहीतरी मोठं बोर्स येत आहे, आमच्या वेळी देखील त्यांची चर्चा झाली होती. मध्यंतरीच्या काळात उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत देखील चर्चा झाली, पण हे सगळे एमओयूज त्यांनी एक वर्ष खोळंबून ठेवले आणि तिथे जाऊन हे सही करून आलेले. गंमत अशी आहे की मागच्या वर्षीचे जे कमिटमेंट्स होते, म्हणजे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम बरोबर त्यांनी काही प्लॅटफॉर्म पार्टनरशिप केल्या होत्या. प्लॅटफॉर्म पार्टनरशिप म्हणजे काय की वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचे जे एक्सपर्ट्स आहेत, तज्ज्ञ मंडळी आहेत, त्यांच्यासोबत एक करार केला होता की कृषी क्षेत्र असेल, एक दोन अजून वेगळ्या क्षेत्रांवर आम्ही सतत तुमच्याबरोबर एक भेटीगाठी करत राहू आणि महाराष्ट्रासाठी जे हिताचं आहे ते करू. पाच कोटीहून जास्ती त्याच्यावर खर्च झालाय, पण ह्या गेल्या एका वर्षात, पूर्ण एका वर्षात एक सुद्धा बैठक त्यांच्याबरोबर या मुख्यमंत्र्यांनी मागितलेली आहे ना. आता डॅवॉसला जाऊन पण त्यांनी काही तिथे भेटीगाठी याच्यावर केलेल्या आहेत. म्हणजे याचा अर्थ एवढाच घ्यायचा की ह्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना बर्फात जाऊन खेळायचं होतं, बाहेरची राज्य, बाहेरचे डोंगर झाडी पाहायचे होते आणि सुट्टी घ्यायची होती. कारण एवढा जो खर्च त्यांनी केला आहे तेवढाच जर खर्च त्यांनी आपल्या महाराष्ट्रात केला असता तर डॅवॉस पेक्षा जे अनेक पटीने मोठं त्यांचं स्वतःचं आता विकत घेतलेलं जे गाव आहे, जिथे दोन हेलिपॅड्स आहेत, तिथे या सगळ्या मंडळीला आणलं असतं तर महाराष्ट्राचा काहीतरी फायदा तरी झाला असता. पण आज आपण पाहतोय एक दुर्दैवी गोष्ट अशी झालेली आहे की एका बाजूला व्हायब्रंट गुजरात नावाचं आत्ता समिट होऊन गेलं. किती कमवलं गुजरातने त्याच्यात, किती एमओयू झाले त्याच्यात, सव्वीस लाख कोटी एवढे एमओयूज तिथे झालेले आहेत. सव्वीस लाख कोटी एवढ्या पूर्ण रकमेचे एमओयू झालेले आहेत. तसंच जर आपण पाहायला गेलं त्याच वेळेला हिंमत करून तामिळनाडू ह्या राज्याने देखील स्वतःच एक समिट घेतलं होतं. साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक ते त्यांच्या राज्यात आणू शकले. पण आज आपण पाहतोय की महाराष्ट्र, मॅग्नेटिक महाराष्ट्र ना मागच्या वर्षी झालेला आहे ना ह्या वर्षी झालेला आहे. आमच्या वेळी कोविडच्या काळात देखील दोन हजार वीस मध्ये, जूनच्या दोन हजार वीस मध्ये आपण पाहिलं असेल, ह्याच हॉलमधून उद्धव साहेबांनी ऑनलाईन बैठक घेतली होती. पण आपल्या राज्यात गेल्या दोन्ही वर्षात, आमच्या महाविकास आघाडीच्या दोन्ही वर्षात अनेकदा मॅग्नेटिक महाराष्ट्राचे कार्यक्रम झाले, गुंतवणूक आपण आणू शकलो. पण वेदांता फॉक्सकॉनपेक्षा मोठा प्रोजेक्ट आलेला नाहीये. साडेतीन लाख कोटीची गुंतवणूक आहे, ते सगळे एमओयूज खोळंबून तिथे एका ठिकाणी डॅवॉसला दाखवले, जे खरं इथे बी साईन करू शकत होते. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट अशी आहे की जेव्हा आम्ही विचारलं की ह्या पन्नास लोकांना एमईएचा क्लिअरन्स आहे का, तर आपण पाहिलं असेल, मला वाटतं आपल्यातूनच कोणीतरी तिथे दिल्लीमध्ये विचारलं होतं की क्लिअरन्स आहे का, तर एमईएने पूर्ण काही उत्तर दिलेलं नाहीये. पण जे उद्योग मंत्री महोदय आहेत, त्यांनी सांगितलं काही काही लोक स्वखर्चाने येतात, प्रायव्हेट व्हिजिटवर येतात आणि त्यांची नावं आम्ही नंतर जाहीर करू. त्या दिवशी देखील चॅलेंज दिलं, मी आज पण त्यांना चॅलेंज देतोय, स्वखर्चाने येणारे महाशय कोण कोण आहेत, त्यांनी एमईएचा क्लिअरन्स घेतला होता का, त्यांचं डॅवॉसमध्ये पद आणि जबाबदारी काय होती ही आपण आम्हाला सांगावी. आणि हेच जर पुरेसं नसेल ह्या सगळ्या दौऱ्यांचं, तर आत्ता अजून एक दौऱ्याबद्दल इथे येत असताना, म्हणजे आपल्या समोर येत असताना मला माहिती मिळालेली आहे. मला जर तुम्ही सांगा तर एवढे वर्ष आपण रिपोर्टिंग करताय, कधी आपण एखाद्या खासदाराला डेलिगेशन लीड करताना बघितलंय का? जे मंत्री महोदयांनी खरं करायला पाहिजे, नगर विकास मंत्र्यांचं काम आहे, ते खासदार करतायत. हे फोटोज आहेत, हे नेदरलँडला आत्ता गेलेली सगळी ही टीम आहे. आता यांनी जॅकेट कुठचं घातलंय, कुठच्या कंपनीचं घातलंय, त्याच्यात जाऊ दे, त्या खर्चात जात नाही मी. पण महत्वाची गोष्ट म्हणजे officials from Brihan Mumbai Municipal Corporation, Thane Municipal Corporation, Kalyan Dombivli Municipal Corporation and the M M R D led by अमुक अमुक एम पी. आता ते एम पी कोण आहेत? मुख्यमंत्र्यांची नातेवाईक आहेत असं ना. म्हणजे मला तुम्ही सांगा, नातेवाईक आहेत, हा वंशवाद आहे की ह्याच्यात काही वाद आहे, हे पहिलं आपलं स्पष्ट करावं, कारण वंशवादावर यांचा खूप प्रॉब्लेम आहे भाजपाचा. दुसरी गोष्ट म्हणजे हे सगळे म्युनिसिपल कमिशनर जे तिथे गेलेले आहेत नेदरलँडच्या दौऱ्यावर, हे सगळं जे पोस्टिंग झालेलं आहे, महा युडीडी नावाचं नगर विकास खात्याचं इंस्टाग्राम पेज आहे. ज्यावेळी मी हे पाहिलं तेव्हा पाच लाईक होते त्याला, पाच मधून एक लाईक महा युडीडी स्वतःच होतं. आणि गंमत म्हणजे आज प्रधानमंत्री महोदय आपल्या देशाचे आपल्या राज्यात आलेत, त्यांच्यावर एक पोस्ट आहे, छोटीशी पोस्ट आहे, पण त्याच बाजूला ह्या डेलिगेशनची चांगली मोठी पोस्ट आहे. म्हणजे नक्की महत्व कोणाला देतात? आणि मुद्दा हाच राहतो की एमईएनी पुन्हा एकदा मी विचारतो, आणि आपल्या राज्य सरकारने असं काही नवीन प्रावधान काढलंय का, नवीन काही घटनेत बदल केलाय का, की एक खासदार असे जाऊ शकतात पाच किंवा सहा म्युनिसिपल कमिशनर्सना घेऊन राज्याच्या वतीने आणि एका खात्याच्या वतीने? असं जर असेल तर आम्ही पण सगळे मागणी करतो की आम्हाला पण अमुक अमुक सगळे तुम्ही अधिकारी द्या आमच्यासोबत आणि आम्ही त्यांना घेऊन जातो. ह्याच्यावर जर काही आपल्याला प्रश्न असतील, खरं तर माझ्यापेक्षा आपण सरकारला विचारलं पाहिजेच आपण सगळ्यांनी, पण ह्याच्यावर काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकतो.
जो साडेतीन लाख कोटी गुंतवणुकीचा दावा केला जातो आणि दोन लाख रोजगार निर्माण करण्याचा दावा केला जातो, कितपत तुम्हाला तथ्य वाटते?
मला वाटतं आतापर्यंत जी आश्वासनं मिळालेली आहेत आपल्याला घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांकडून, त्यांनी उठसूट सगळ्यांना आश्वासनं दिलेली आहेत. आपण पाहिलं असेल शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं, आपण पाहिलं असेल आमच्या इकडच्या दहीहंडीच्या मंडळांना आश्वासन दिलं होतं की तुम्हाला खेळाचा दर्जा देऊ, इन्शुरन्स देऊ, अमुक देऊ, तमुक देऊ. खूप आश्वासनं ह्या महाराष्ट्राला मिळालेली आहेत, पण अजून एक सुद्धा काम झालं नाहीये. मुख्य गोष्ट हीच आहे की वेदांता फॉक्सकॉन सारखा मोठा प्रकल्प जेव्हा गेला तेव्हा आपल्याला सांगितलं होतं की आता ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प येणार, असं करू तसं करू, काही झालेलं नाहीये. तामिळनाडूनी सत्तावीस लाख लोकांना नोकरी मिळेल असं सांगितलेलं आहे. सहा साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक व्हायब्रंट गुजरात चालू असताना घेतलेली आहे. जर व्हायब्रंट गुजरात होऊ शकतं, जर तामिळनाडूचं होऊ शकतं, तर त्याच काळात महाराष्ट्राचं होऊ नाही शकत. माझी पक्की माहिती ही आहे की महाराष्ट्र देखील मॅग्नेटिक महाराष्ट्र आत्ता घेणार होता, पण गुजरातमध्ये होता म्हणून ह्यांना सांगितलं गेलं की तुम्ही घेऊ नका. गंमत अशी आहे की महाराष्ट्राचं जे त्यांनी इकॉनॉमिक काउन्सिल बनवलं ना उद्योगपत्यांचं, ते इकॉनॉमिक काउन्सिलचे अध्यक्षच गुजरातमध्ये जाऊन सत्तर हजार कोटीची गुंतवणूक करून येतात. मग काय राहिलं तुमच्या हातात?
त्याचबरोबर सध्या लोकसभा निवडणूक निवडणुका जवळ येतात तसं ईडीच्या कारवाई वाढतात. आजच रोहित पवार यांना ईडी
मी जसं सांगितलं ना, जे सत्यासोबत उभे आहेत, आता आमच्याकडे आपण पहा वायकरजी उभे आहेत, राजन साळवीजी उभे आहेत, सूरज चव्हाणांवर कारवाई झालेली आहे. जे कोणी लढत आहेत आणि ज्यांच्याकडे काही लपवण्यासारखं नाहीये, जे सच्चे देशभक्त आहेत ते आमच्यासोबत उभे आहेत. ज्यांच्याकडे काही लपवण्यासारखं असेल ते जातात भाजपमध्ये किंवा शिंदे गटात, त्यांच्यावर प्रेशर सगळ्यांवरच आहे.
किशोरी पेडणेकर किशोरी पेडणेकरांना किशोरी पेडणेकरांना नोटीस आली आहे ईडीची.
सर, काही किशोरी पेडणेकर यांना ईडीचं समन.
हे आता आपण ह्याच्यातून काढा की मी हे पहिलं पण बोललोय की आता आपल्या देशात फॅसिझम हे सुरू झालेलं आहे. तुम्ही सत्य बोला आणि तुम्हाला नोटीस येते.
सर, काही कंपन्यांसोबत जे एमओयू झालेले आहेत,
मुंबई मुंबईतील नवीन रस्ते कॉन्क्रिटीकरणाची जे निवे- निविदा होत्या त्या उच्च न्यायालयाने मान्य नव्हत्या केल्या, म्हणून आता अखेर पालिकेने त्या रद्दच केल्या.
मी त्याच्यावर वेगळी पत्रकार परिषद घेणार आहे, कारण तो विषय देखील मीच फोडला होता बरोबर एक वर्षापूर्वी. पण आज जसं मी सांगितलं की दोन महत्वाचे विषय आहेत, एक तर रेसकोर्स आणि हा परदेशी दौरा. आता ह्या परदेशी दौऱ्यात नक्की कोणी खर्च केला या नेदरलँडच्या ट्रिपवर किंवा हे स्वखर्चवाले पण कोण आहेत, हे ना पॉलिटिकल क्लिअरन्स आहे का, नेदरलँड्सला देखील पॉलिटिकल क्लिअरन्स आहे का की एमपी बरोबर असा डायरेक्ट करार करतात, हे आता त्या त्या देशाने विचार करणं गरजेचं आहे. नेदरलँड्सला देखील आम्ही प्रश्न विचारणार आहोत.
सर, काही कंपन्यांसोबत जे एमओयू झालेले आहेत त्या इंडियन कंपनीज देखील आहेत, तर तुम्ही याच्यावर काय सांगाल?
दौऱ्याचा
कारण का तिथे जाऊन त्या लोकांनी
नक्कीच. आता तेच मी सांगितलं की खरं तर ह्या सगळ्या कंपन्या म्हणजे डॅवोस हा असा एक प्रकार आहे, आम्ही पण तिथे गेलो होतो की नुसतं करार करण्यासाठी तिथे कोणी जात नाही. अनेक वेगळ्या वेगळ्या देशांची भेटीगाठी होतात, वेगळ्या वेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर चर्चा होते, त्या चर्चेत तुम्ही सहभागी झालं पाहिजे. जसं काँग्रेस सेंटर, मी परत एकदा सांगतो, काँग्रेस सेंटर तिकडची मुख्य जागा आहे, मुख्य वास्तू आहे, त्याच्यात जाऊन जर घटनाबाह्य मुख्यमंत्री बोललेच नसतील तर डॅवोसला तरी जाण्यात काय अर्थ होता? तुम्ही गुवाहाटीत करू शकला असतात हे किंवा अहमदाबादला करू शकला असतात, करार तर तुम्ही तिथेही जाऊन करू शकला असतात.
दौऱ्याचा हिशोब मागणारे सत्तेबाहेर माशासारखे तडफडतायत असं मुख्यमंत्री म्हणतात. तुम्ही ज्या पद्धतीने टीका करता त्यावरती त्यांनी उत्तर दिलं.
मला वाटतं त्यांनी निर्लज्जपणा थोडा बाजूला ठेवावा आणि जे काही उत्तरं त्यांनी महाराष्ट्राला देणं गरजेचं आहे ती द्यावीत, कारण हा पैसा जनतेचा आहे. पन्नास खोके त्यांनी ज्यांना ज्यांना दिलेले आहेत, कदाचित त्यांनी कुठून काढले मला माहित नाही, पण पुन्हा एकदा मी सांगतो, जसं आम्ही जनताची अदालत घेतली होती, चला आज मी परत एकदा या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना चॅलेंज देतोय. उद्योग खात्यावर त्यांनी माझ्यासोबत एकटं बसावं किंवा पूर्ण खात्यासोबत बसावं, मी एकटं बसीन, प्रेस समोर एकदा होऊन जाऊ दे.
आदित्यजी
त्याच्यात Vedanta Foxconn, Airbus Tata, medical device park, bulk drug park, ही वर्ल्ड कप फायनल जी गेलेली आहे, अजून काय काय फिल्मफेअर गेलेलं आहे, आणि आता हे जे करार झालेत चर्चा करूया ना. मागच्या वर्षीचे करार, डायव्हर्सची त्यांची जी गंमत दौरा होता आणि आत्ताचा करू, पण मी त्यांना चॅलेंज देतोय, जर त्यांना एवढं वाटत असेल की आम्ही सत्तेच्या बाहेर तडफडत आहोत, होय आम्ही महाराष्ट्रासाठी तडफडत आहोत, आणि जर त्यांना हिंमत असेल तर माझ्यासोबत त्यांनी एका मंचावर यावं आणि प्रेस समोर बसावं.
गेल्या वर्षी गेल्या वर्षाचा
मागील दावोस दौऱ्यामध्ये जे करार झाले होते त्या संदर्भातली काही माहिती आली आहे का?
नाही, मुख्य गोष्ट हीच आहे, मी आपल्याला आत्ता जी कंपन्यांची नावं वाचून दाखवली त्यांचं पुढे काय झालं. आणि परत मी एकदा विचारतो की भाजपला हे सगळं कसं चालतंय? म्हणजे एका बाजूला भाजप दोन हजार चौदाला आम्ही त्यांच्यासोबत जेव्हा होतो तेव्हा सांगत होतात की भ्रष्टाचाराच्या विरोधात आहोत, परदेशी दौरे जे असे उठसूट निघतात त्याच्या विरोधात आहोत, आम्ही देशात अच्छे दिन आणणार. पण आज आपण पाहतोय की जे भाजप प्रणित खोके सरकार आहे इथे पैशाची उधळपट्टी सुरू आहे. रेसकोर्स सारखी जागा ही पूर्ण घशात टाकण्याचा प्रयत्न बिल्डरांच्या. अंडरग्राऊंड कार पार्क हा एक हे एक निमित्त आहे, पण हे भाजपला देखील पटतंय का? त्यांच्या इकडच्या स्थानिक आमदारांना पटतंय का? हा मी त्यांना सवाल करतोय.
अशोक अशोक गहलोत
आदित्यजी, किशोरी पेडणेकर असतील, रवींद्र वायकर असतील, राजन साळवी यांना टार्गेट केलं जाते, त्यांच्यावर ईडी असेल त्याचा सेसमिरा लावला जातो. याच अनुषंगाने ते आहे ठाकरेंना नामोहरण करण्याचा किंवा ठाकरे ब्रँड संपवण्याचा प्रयत्न केला जातोय का भाजपकडून असेल किंवा महायुती सरकारकडून?
आपण पाहिलं असेल की सरकार पाडणं पन्नास खोके देऊन असेल किंवा जे काही उद्धव साहेबांच्या पाठीत जसं त्यांनी खंजीर खुपसला आणि आता जे महाराष्ट्रात गोंधळाचं वातावरण निर्माण केलं, दोन पक्ष फोडलेत, एक परिवार फोडलाय, काहींवर आरोप करून घेतलंय, कोणाला मुख्यमंत्री बनवलंय, कोणाला मंत्री बनवलंय, कोणाला उपमुख्यमंत्री बनवलंय. भाजपला ह्याच्यातून नक्की काय साध्य झालं आणि महाराष्ट्राला ह्याच्यातून काय मिळालं हा एक प्रश्न राहतोच.
सर, आज अशोक गेहलोत.
अशोक गहलोत आले होते, काय कौटुंबिक भेट झालीच असेल, परंतु परंतु राजकीय चर्चा देखील झाली असेल.
हो, कौटुंबिक भेट. नाही नाही आम्ही जेव्हा राजस्थानला जातो तेव्हा त्यांच्याशी भेट घेतो.
हिंदी में जानना चाहेंगे, पहले शरद चव्हाण और अब किशोरी पेडनेकर, रोहित पवार को भी ईडी का सामना
वो डावोस नहीं गए थे
पहला विषय था ना अपना, पहला विषय सूरज चव्हाण का था.
जी.
ईडी एक्टिव मोड में दिख रही है, क्यों इतनी?
बिल्कुल, ईडी ये एक एनडीए का एक्टिव हिस्सा है और जैसे हम पहले हुआ करते थे या शिरोमणि दल पहले हुआ करता था या काफी सारे हम जो अन्य पार्टीज थे वो एनडीए में थे, वैसे ही अभी ईडी IT C B I है. जिस वक्त पर हमने जनता की अदालत ली और जो स्पीकर है, जो ट्राइब्यूनल करके उन्होंने जो एक जजमेंट दी, उनको पूरे के पूरे एक्सपोज कर दिए और बीजेपी की जो एक इसमें एक कंट्रोवर्सी थी या कंस्पिरेसी थी वो एक्सपोज कर दी, तब ये कार्रवाई शुरू हो गई. अगर आपने देखा होगा तो सूरज चव्हाण को तो उन्होंने अंदर ले लिया है, किशोरी ताई हो, राजन साळवी जी हो, वायकर जी हो, इन पे दबाव काफी और उनको ऑफर्स भी आते हैं कि भाजपा में आओ या मिंदे गट में जाओ, लेकिन ये निडर लोग हैं, इनको कोई छुपाने की बात नहीं. जो छुपा छुपाने की बात होती है वो वहां वॉशिंग मशीन में जाते हैं.
मैग्नेटिक महाराष्ट्र महाराष्ट्र में क्यों नहीं होता?
मैंने ये पहले भी कहा है, पिछले साल भी हमने सवाल किया था, मैग्नेटिक महाराष्ट्र अभी दो साल हुए हैं इस खोके सरकार को, लेकिन मैग्नेटिक महाराष्ट्र अपने राज्य में हुआ नहीं है. दर्द की बात यही है कि वाइब्रेंट गुजरात अगर हो सकता है जहां छब्बीस लाख करोड़ के करार हो सकते हैं, तमिलनाडु अपना एक खुद का एक समिट कर सकता है, तो फिर मैग्नेटिक महाराष्ट्र क्यों नहीं? मुझे यही संभावना लगती है कि कहीं ना कहीं इस सरकार पे दबाव था, जो खोके सरकार है उस पर दबाव था कि जब तक गुजरात का समिट पूरा ना हो तब तक हमारा ना लिया जाए.
R W I T C तीस जनवरी को पास कर सकती है जो नहीं, छोटे छोटे विषय
ये वन ऑन वन होते जा रहा है अभी. नहीं नहीं, पूछे पूछे, मैं सब सवालों के जवाब देता हूँ, पूछे.
विषय होऊन जाईल सगळे.
हाँ, घ्या ना.
R W I T C असं वाटतं की तीस जानेवारीला ते फिफ्टी वन पर्सेंट, हाँ सॉरी, इक्यावन प्रतिशत से वो रिजोल्यूशन पास करने वाले ऐसा R W I T C के ऊपर आपकी क्या भूमिका रहेगी?
मैंने जब ये विषय लोगों के सामने लाया, दर्द यही बात का है, दुर्भाग्यपूर्ण यही है कि मुंबई के सारे जो ओपन स्पेसेस है ये खोके सरकार खाना चाहती है. इसी बात पे हमारा आक्षेप है, इसी बात को हमारा विरोध है कि जो ओपन स्पेसेस है वो ओपन स्पेसेस करके ही रहे. अगर आप देखें तो अभी जो रेस कोर्स करके जो जगह है वहां सिर्फ रेसिंग नहीं तो पोलो होता है, एमेच्योर्स राइडर्स होते हैं, योगा होता है, एक ब्लाइंड के जो पूरा ग्रुप है वो भी आते हैं, लाफ्टर क्लब है, लोग बच्चे भागने जाते हैं, चलने जाते हैं, दौड़ने जाते हैं, सारी चीजें फ्री ऑफ कॉस्ट होती है। अभी जो है, जो R W I T C के चार कमेटी मेंबर्स है वो एक बिल्डर दोस्त के साथ, जो सी एम के बिल्डर दोस्त है उनके साथ सीक्रेट मीटिंग्स करवा रहे थे, जो मैंने एक्सपोज किए हैं। और इसी में एक ऐसा डील हुआ है कि पहले क्लब हाउस होने वाला था, फिर ये लैंड जो है, ये जगह जो है ट्राइफर्केट होने वाली थी, तीन हिस्सों में बांटने वाले थे, और फिर इस पे थीम पार्क होने वाला था। हमारा विरोध थीम पार्क को है, हमारा विरोध कंस्ट्रक्शन को है, भले वो ऑन ग्राउंड हो या अंडरग्राउंड हो, जो जगह है वैसे के वैसे रहे। R W I T C को अगर जगह चाहिए, लीज चाहिए, तो उन्होंने पूरे सारे जो ड्यूज है, पेनल्टीज है, वो भर के पूरे जमीन की लीज ले, बाइफर्केशन चलेगा नहीं।
R W आप होने नहीं देंगे एक्टिविटी।
Aditya ji,
बिल्कुल हम तो डिस्टर्ब करेंगे।
आदित्य जी, आपने दावोस दौरे को लेकर सवाल उठाए हैं, क्या क्या आपके सवाल है? आपने कहा कि एम पी जो है वो लीड कर रहा है, आपने कहा कि जो आंकड़े बताए जा रहे हैं वो गलत है, क्या क्या?
मैंने आपको कल ही प्रॉमिस किया था कि डावोस में सर्दी काफी है, ठंडी हवा एंजॉय करने सी एम साहब गए, इलीगल सी एम, वापस आने पर हवा गर्म करेंगे। तो यही बात है। डावोस के दौरे पे पिछले साल भी अगर आपने देखा होता तो अट्ठाईस घंटों में चालीस करोड़ का खर्चा हुआ है। इस बार चालीस ये आंकड़ा बहुत जरूरी है उनके लिए, चालीस लोगों को साथ में लेके गए। इनमें से एम ई ए का पॉलिटिकल क्लियरेंस कितने लोगों को पता नहीं, क्योंकि काफी सारे लोग अभी अभी दिख रहे हैं, कोई फोटोज डाल रहे हैं, कोई सेल्फी डाल रहे हैं। ये सारे जो लोग हैं, जो नॉन ऑफिशियल लोग हैं, वो अभी डेलीगेशन में दिख रहे हैं। एक एम पी है, एक फॉर्मर एम पी है जो कभी दस साल पहले एम पी हुआ करते थे, उनका वहां क्या रोल था किसी को पता नहीं है। जो एम एम आर डी ए के चार लोग हैं, महाप्रीत के आठ है, नौ लोग हैं, उनका वहां क्या रोल है इतने लोगों का। मैं समझ सकता हूं कि हर एक जो डिपार्टमेंट है उससे एक अफसर और कोई दो तीन अधिकारी जाए, लेकिन यही बात है कि नौ नौ दस दस लोग लेके गए हैं, लेकिन अपने जो मित्र पक्ष है उनमें से एक भी कोई लेके जा नहीं पाए। तो ये कौन सी बात हुई? जो करार करने थे वो यहाँ भी हो सकते हैं। डावोस एक ऐसी जगह है जहां आप अन्य सारे जो लोग हैं, तज्ञ हैं, उनसे मिलते हो, बातचीत करते हो। ऐसे सिर्फ करार करने हो तो महाराष्ट्र में भी हो सकते थे। सिर्फ ठंडी हवा, जैसे वो गुवाहाटी गए थे क्या झाड़ी डोंगर सब एंजॉय करने के लिए, वैसे यहाँ गए।
सर, आज सोलापूर दौऱ्याला पंतप्रधान होते आणि तेव्हा माजी आमदार नरसय्या आरम यांनी चुकून उपमुख्यमंत्री आता उद्धव ठाकरेंचा उल्लेख केला आणि त्यानंतर नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता.
आणि फडणवीसांच्या जागी उपमुख्यमंत्री उद्धव ठाकरे.
त्यांचं नाव ऐकायचं.
त्याच्यातून काही राजकीय तुम्ही हे काढू नका आता, ठीक है।
तर सोबतच रोहित
आदित्य, आपने बोला कि ई डी के जो नोटिस आ रहे हैं, बहुत सारे लोग अभी भी बी जे पी कोशिश कर रही है कि उनको अपनी तरफ कोशिश की जाए। कितने नेता है जिनको बी जे पी ने अप्रोच किया है, फिर भारत सरकार ने अप्रोच किया है, वो नहीं जा रही, इसी वजह से नोटिस दी जा रही है।
ये तो आपको हर दिन पता चलता है, हमसे पहले आपको भी पता चलता है, क्योंकि जैसे ही उनकी मंडली आ जाती है महाराष्ट्र में सभी को पता चलता है।
आदित्यजी, तुम्ही पत्रकार परिषद घेतली होती दावोस आणि म्हणाले होते की अ, वऱ्हाड निघालं दावोसला, वऱ्हाड आता आलेलं आहे, तर हा तुमचा आहेर समजायचा का? दोन्ही प्रश्न.
आता त्यांनी महाराष्ट्रासाठी काय आणलंय हे कळतच नाहीये, स्वतः मजा करून आलेले आहेत. पण दुःखाची गोष्ट हीच आहे की जिथे खूप काम होऊ शकलं असतं, या वऱ्हाडेने काहीच आणलेलं नाहीये.
आज प्रधानमंत्री भारत के दौरे पर थे, उन्होंने कहा कि हमने कई लोगों को घर दिए, मकान दिए और उन्होंने सबको अनुरोध भी किया कि राम लला विराजमान हो रहे, उसमें शामिल हो जाए.
नहीं, लेकिन मुझे लगता है एक ही बात है कि उनसे उनसे बढ़कर ये पोस्ट कैसी हो सकती है कि कोई एक वंशवाद में जो चिल्लाने वाले लोग हैं, तो उनकी पोस्ट तो महायुति पे आई है. प्रधानमंत्री जी पे मैं कभी कुछ बोलता नहीं, लेकिन आज जो पोस्ट है मुझे दर्द इसी बात का है कि एक नेदरलैंड्स पहले ऐसे कौन सा देश है जो डायरेक्टली एमपी के साथ ऐसे करार करता है, और कौन से एमपी ऐसे हैं जिनको पॉलिटिकल मिला क्लियरेंस मिला हो कि चार या पांच म्युनिसिपल कमिश्नर्स हमारे एक बीएमसी से एएमसी लेके गए, ठाणे म्युनिसिपल कमिश्नर है, केडीएमसी के कोई है, ये सारे लोग एमएमआर को लेके कैसे जा सकते हैं? और ये तो एक मंत्री जाने चाहिए इस पे तो.
आदित्यजी, मुंबई महानगरपालिकेचं बजेट जो आहे तो अ, येणार आहे फेब्रुवारीमध्ये. दुसरं वर्ष आहे ज्यावेळेला नगरसेवक असणार आहे.
नक्कीच, पण त्याच्यात अजून एक विचार करा की ह्यांच्या सभेसाठी जसं दसऱ्याची सभा झाली होती, जो काही सर्कस त्यांची झाली होती, त्याच्यात साठ लाख त्याचा खर्च हा मुंबई महानगरपालिकेने दिला. म्हणजे पक्षाचा कार्यक्रम आणि मुंबई नगर महानगरपालिका पैसे भरते, म्हणजे तुम्ही आम्ही त्यांच्या सर्कससाठी पैसे भरतोय हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
आदित्य जी.
धन्यवाद.